सुट्टीच्या दिवशी घरी नाश्ता काय बनवायचा असा प्रश्न अनेकांना पडतोच. त्यातच नेहमी तेच तेच पदार्थ करायला आणि खायला देखील कंटाळा येतो. आज आपण हॉटेल किंवा बेकरीत मिळणारा मऊ आणि खमंग जाळीदार ढोकळा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. बरेचदा आपण ढोकळा करतो पण तो बिघडतो. ढोकळा करताना प्रमाण चुकलं किंवा ते व्यवस्थित फेटलं गेलं नाही, त्यामुळे एकतर ढोकळा व्यवस्थित फुगणार नाही किंवा तो मध्ये कच्चाच राहतो किंवा त्याच्यावर लाल पॅचेस येतात. इथे आपल्याला ढोकळा फेटायचा नाही. आज आपण मिक्सरचा वापर करून ढोकळ्याचं हे मिश्रण करतोय. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तयार होतो. तुम्ही हा ढोकळा पाहू शकता, याला सर्व बाजूने एकसारखी जाळी आलेली आहे आणि हा मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी देखील बनलेला आहे. हा ढोकळा बनवण्यासाठी सर्व प्रमाण व्यवस्थित असणं देखील महत्त्वाचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हा ढोकळा स्पॉन्जी, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार बनण्यासाठी मी काही टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही कधीही अशा पद्धतीने ढोकळा जर केला तर तुमचा ढोकळा कधीही फसणार नाही याची मी गॅरंटी घेते. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with deepaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर आजच्या या जाळीदार ढोकळ्याचं मिश्रण आपण हाताने न फेटता मिक्सरमध्ये तयार करणार आहोत. आणि जे काही साहित्य घ्यायचं आहे त्यासाठी एखादं भांडं किंवा वाटी किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्या कपानेच किंवा भांड्याने हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आणि शिवाय मेजरिंग स्पूनचा वापर न करता पोहे खायच्या चमच्याने हे सर्व साहित्य मी मोजून तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात अगोदर पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे एवढी मी साखर घेतलेली आहे. आता या साखरेच्या ऐवजी तुम्ही इथे 3 चमचे पिठी साखर देखील वापरू शकता बरं का. आणि सारख्याच चमच्याने म्हणजे पोहे खायच्या चमच्याने 9 चमचे इथे मी तेल मोजून घेतलेलं आहे. आता हे तेल देखील यामध्ये टाकून द्यायचं आहे. इथे लक्षात राहू द्या, आपल्याला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे, तेव्हाच आपला हा ढोकळा एकदम परफेक्ट, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत बनून तयार होईल. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकलेली आहे. आता यामध्येच आपल्याला 2 ते 3 चिमूटभर हळद टाकायची आहे. यापेक्षा आपल्याला यामध्ये जास्त हळदीचा वापर करायचा नाही. जास्त हळद घातल्यानं रंग चांगला येईल असं आपल्याला वाटतं, पण हळदीला हीट मिळाल्यानंतर त्याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होते, त्यामुळे ढोकळ्याचा रंग बिघडू शकतो. आता इथे मी 1 चमचा भरून म्हणजेच पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा एवढं मी लिंबू सत्व घेतलेलं आहे. आता इथे मी 1.5 वाटी एवढा बेसनाचा ढोकळा करणार आहे. त्यासाठी 1.5 वाटी बेसनासाठी आपल्याला 1 चमचा एवढं लिंबू सत्व घ्यायचं आहे. आता यामध्येच आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 9 चमचे एवढं पाणी मोजून टाकायचं आहे. यापेक्षा आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे मिश्रण आपल्याला साधारण 1 मिनिटासाठी मिक्सरला चांगलं फिरून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण मी व्यवस्थित 1 मिनिटासाठी चांगलं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. आता जर हे तुम्ही मिश्रण व्यवस्थित फेटलं नाही तर त्यामुळे काय होतं, एकतर ढोकळा व्यवस्थित फुगत नाही किंवा तो मध्ये कच्चाच राहतो किंवा त्याच्यावर लाल पॅचेस येतात. त्यामुळे हे मिश्रण आपल्याला 1 मिनिटासाठी मिक्सरला चांगलं फिरून घ्यायचं आहे. आता याच्यातली साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत हे मिश्रण 1 मिनिटासाठी मी मिक्सरला चांगलं फिरून घेतल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल.
आता यामध्ये जे काही साहित्य टाकायचं आहे त्यासाठी एखादी वाटी सेट करायची आहे आणि त्यांनी सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी एवढं बेसन पिठाचा हा dhokla तयार करणार आहे. तर सर्वात अगोदर एक वाटी भरून मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं नाही आणि एकदम दाबून ही वाटी देखील भरून घेतलेली नाही. हलक्या हाताने हे पीठ मी या वाटीमध्ये भरून घेतलेलं आहे. आता हे बेसन मी चाळून घेतलेलं नाही आणि हे बेसन चाळलं नाही, तसंच वापरलं तरीही चालेल. मी पुन्हा सारख्याच वाटीने अर्धी वाटी एवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे देखील यामध्येच टाकून दिलेलं आहे. आणि बेसन पीठ घेतल्यावर सारख्याच वाटीने 0.75 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं आपण बेसन घेतो त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे.
आहे.
यापेक्षा जास्त पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिश्रण मिक्सरला फिटून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आपल्याला एक पूर्वतयारी करून घ्यायची आहे. ज्या भांड्यात हा dhokla बनवायचा आहे त्या भांड्याला तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल नसेल लावायचं तर त्याऐवजी तुम्ही बुडाला इथे बटर पेपर देखील टाकू शकता. आणि हे भांडं तेलाने ग्रीस करताना व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा dhokla या भांड्याला चिकटणार नाही आणि हा सहजतेनं या भांड्याच्या बाहेर निघेल. आणि हे भांडं तेलाने ग्रीस करून घेतल्यावर आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्या मिश्रणामध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. आता बेकिंग सोडा टाकायच्या अगोदर आपण जे भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे ती सर्व पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे, कारण की आपण जर हा बेकिंग सोडा मिक्सरला फिरून घेतला तर तो लगेचच ॲक्टिवेट होतो. जेवढ्या लवकर तो ॲक्टिवेट होतो तेवढ्याच तो लवकर इनॲक्टिव्ह देखील होतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला 1 मिनिटासाठी व्यवस्थित फिरून घ्यायचे आहेत. आणि हे मिश्रण मिक्सरला फिरून घेतल्यानंतर लगेचच ज्या भांड्यात dhokla बनवायचा आहे त्या भांड्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. तर या मिश्रणाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल. आता हे बॅटर आपल्याला अधिक जास्त पातळही देखील करून घ्यायचं नाही. जर बॅटर व्यवस्थित झालंय का हे तपासण्यासाठी पाण्याचा एक थेंब बॅटरमध्ये टाका. जर पाण्याचा थेंब वर तरंगला तर तुमचं बॅटर एकदम परफेक्ट झालं आहे असं समजायचं. हे भांडं मी गॅसवर ठेवण्याआधी थोडंसं टॅप करून घेतलेलं आहे. आता गॅसवर अगोदरच एका कढईमध्ये मी 1 ग्लासभर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये एक छोटी प्लेट ठेवून आपल्याला हे भांडं यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि यावर 15 ते 17 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. अगोदरची 10 मिनिटे याच्यावरचं झाकण अजिबात उघडून पाहायचं नाही. dhokla गॅसवर ठेवल्यानंतर अगोदरची जी 10 मिनिटे असतात ना ती खूप महत्त्वाची असतात, कारण की अगोदरच्या 10 मिनिटांमध्ये सोडा आपलं काम करत असतो, त्यामुळे याच्यावरचं अजिबात झाकण उघडून पाहायचं नाही. आणि 15 मिनिटानंतरच या कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आणि एका टूथपिकच्या किंवा एका सुरीच्या सहाय्याने पाहायचं की हा आपला dhokla चांगला व्यवस्थित बेक झाला आहे का. जर सुरी किंवा टूथपिक व्यवस्थित क्लीन निघाली तर समजायचं की आपला हा dhokla एकदम परफेक्ट बनलेला आहे. आणि जर सुरीला जर हे बॅटर थोडंसं चिकटलं तर आणखीन 5 मिनिटासाठी किंवा 3 ते 4 मिनिटासाठी हा गॅसवरच dhokla ठेवून द्यायचा आहे.
आणि हा ढोकळा तुम्ही जवळून पाहू शकता, जेवढं आपलं मिश्रण होतं ना त्याच्यापेक्षा दुपटीनं हा फुगलेला आहे. आता हा ढोकळा 5 ते 10 मिनिटांसाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता ढोकळा गार होत आहे तोपर्यंत आपण इकडे मस्तपैकी फोडणी तयार करून घेऊयात. एका पॅनमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडकली की त्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. पण कढीपत्ता टाकण्याची क्लिप माझ्याकडून स्किप झाली आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि सोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधून उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि सोबतच 1 चिमूटभर हिंग टाकायचे आहेत. आता ही सर्व जिन्नस थोडीशी क्रिस्पी होईपर्यंत मंद आचेवर मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहेत. आणि यामध्ये साधारण 1 ते 2 वाटी एवढं मी पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी टाकल्यावर यामध्ये साधारण आपल्याला 1 ते 2 चमचे एवढी साखर टाकायची आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सोबतच अर्ध्या लिंबाचा रस पिळून टाकलेला आहे. यामुळे काय होईल, आपला हा ढोकळा मस्त असा आंबट गोड चवीला लागेल. आणि सोबतच यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे पाणी 1 मिनिटासाठी चांगलं उकळून घ्यायचं आहे. आणि ही फोडणी 1 ते 2 मिनिटासाठी चांगली उकळून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता इकडे आपला ढोकळा देखील मस्तपैकी गार झालेला आहे आणि गार झाल्यावर याच्या कडा चारही बाजूने चाकूच्या सहाय्याने मोकळ्या करायच्या आहेत. आता तुम्ही हा ढोकळा पाहू शकता, याला वरूनच किती मस्त सुंदर अशी जाळी आलेली आहे. आणि ढोकळा गार झाल्यावर मधोमध असा कट करून घ्यायचा, जेणेकरून हा समान भागात कापला जातो. तुम्ही पाहू शकता हा ढोकळा किती सहजतेनं कापला जात आहे आणि अजिबात सुरीला चिकटलेला नाही. आणि अशाच प्रकारे याचे उभे आणि आडवे काप करून घ्यायचे आहेत. हा ढोकळा चौकोनी आकारात कापून घेतल्यावर याच्यानंतर हे फोडणीचं पाणी टाकून द्यायचं आहे. आता याच फोडणीमध्ये तुम्ही तीळ देखील टाकू शकता बरं का. आणि तुम्ही या ढोकळ्याला पाहू शकता अजिबात रेड स्पॉट वगैरे काहीच आलेले नाहीत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि हा ढोकळा या भांड्याच्या बाहेर काढून घेऊ. तर पहा किती सहजतेनं हा ढोकळा या भांड्याच्या बाहेर निघालेला आहे. आणि या ढोकळ्याची तुम्ही जाळी तर पाहू शकता, अतिशय सुंदर अशी आलेली आहे आणि जाळी सर्वच बाजूने एकसारखी आलेली आहे आणि मस्त असा सुंदर स्पॉन्जी सॉफ्ट मऊ लुसलुशीत आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर पाहिलं ना, साहित्याचं अचूक प्रमाण असलं की आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. तुमचं साहित्याचं प्रमाण देखील अचूक असलं आणि मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत तुम्ही जर त्या फॉलो केल्या तर तुमचा ढोकळा देखील 101% जाळीदार मऊ लुसलुशीत होणारच, मी याची गॅरंटी घेते. शेवटची एक टीप सांगायचीच राहिली, ढोकळा तयार करत असताना सोडा खूप जुना वापरायचा नाही, यामुळे देखील ढोकळा स्पंजी होत नाही. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.